श्री स्वामी समर्थ बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की जेव्हा आपण भक्तिभावाने स्वामी महाराजांची भगवंताची पूजा करतो मंत्र जप करतो किंवा ध्यान करतो तेव्हा अचानक जांभई यायला लागते आळस येतो डोळ्यात पाणी येते किंवा शरीर जड झाल्यासारखं होतं हे का होतं अनेकांना असं वाटतं की ही केवळ शरीराची एक सामान्य प्रतिक्रिया अस आहे पण भक्तांनो यामागे एक गूढ आध्यात्मिक अर्थ आणि दैवी कारणे आहेत या केवळ शारीरिक गोष्टी नाहीत तर यात ईश्वरी लिलांचा एक अदृश्य संकेत आहे परमेश्वर आपल्या भक्तांवर किती कृपा करतो आणि त्याच्या नामस्मरणात किती शक्ती आहे हे लक्षात घेतलं की या गोष्टी आपल्याला अधिक स्पष्ट होतील हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ लिहायला विसरू नका बघा जेव्हा आपण भगवंतांची आराधना करत असतो त्यांच्या चरणी प्रेमभावाने लीन होतो तेव्हा आपल्यातील अनंत अशुद्धता आपल्या कर्माचे बंधन आपण मनात साठवलेल्या इच्छा आणि आपल्यातील वासनांची नोंदी हळूहळू कमी होऊ लागते आपण जेव्हा या सांसारिक जगात वावरत असतो आपले कर्म करत असतो तेव्हा आपल्या जीवनात असंख्य चिंता मोह लोभ अहंकार आणि वासनांचा प्रभाव असतो आपण कितीही प्रयत्न केला तरी काही कर्म अशी असतात जी अनावधानेने आपल्याकडून घडतात ही कर्म आपल्याला लगेच जाणवत नाहीत पण ती आपल्या अंतकरणात खोलवर साठवत जातात जेव्हा आपण परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्याची पूजा करत असतो त्याच्या भक्तिभावाने नामस्मरण करत असतो तेव्हा ही सर्व कर्मे आणि आपल्यातील नकारात्मकता नष्ट होऊ लागते तोच हा क्षण असतो जेव्हा शरीर त्याचा विरोध करायला लागतं कारण मानवाचा देह नेहमीच मोहाच्या साखळदंडात अडकलेला असतो भगवंतांचे नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखे आहे हा अग्नी सर्व वाईट संस्कार दृश्य प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करून टाकतो पण जसे काही काळ अंधारात राहिलेल्या डोळ्यांना अचानक प्रकाश सोसवत नाही तसेच आपल्या शरीराला आणि मनालाही हा परिवर्तनाचा प्रकाश सोसणे कठीण असतं म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो मंत्र जप करतो किंवा ईश्वर चिंतनात तल्लीन होतो तेव्हा आपले शरीर आणि मन एक प्रकारे त्या नव्या शक्तीचा प्रतिकार करू लागतात हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी वर्षानुवर्षे आपल्या अंतर्मनात साठली आहे जेव्हा आपण भगवंतांच्या चिंतनात गढून जातो तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते त्या क्षणी आपल्याला जांभई येते डोळ्यात पाणी येतं शरीर जड झाल्यासारखं होतं आळस वाटतो किंवा झोप यायला लागते ही सर्वच लक्षणे दर्शवतात की आपले मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहे हे असे समजा तुम्ही खूप दिवसानंतर वापरात नसलेल्या खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षानुवर्ष न उघडलेले सामान आहे जसे जसे तुम्ही त्या खोलीतील वस्तू हलवाय लागता तशी तशी खोळीमध्ये धूळ उडायला सुरुवात होते काही वेळाने त्या धुळीमुळे शिंका यायला लागतात डोळ्यात पाणी येतं आणि थोडा वेळ अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं पण जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केल्या धूळ झाडली सर्व साहित्य व्यवस्थित लावलं तर बघा त्या खोलीतील वातावरण किती स्वच्छ आणि प्रसन्न होतं अगदी तसंच भगवंतांच्या नामस्मरणाचं असतं आपलं मन म्हणजे त्या जुन्या खोलीसारखे आहे जिथे वर्षानुवर्षे वाईट विचार कर्मसंस्कार आणि नकारात्मकता साठलेली असते जेव्हा आपण भगवंताचे नाव घेऊन साधना सुरू करतो तेव्हा या सगळ्या साठलेल्या गोष्टी हल्ल्या जातात त्यांचं अस्तित्व डळमळू लागतं आणि त्या बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होते म्हणूनच काही वेळा आपल्याला जांभई येते आळस येतो डोळ्यात पाणी येतं किंवा शरीर जड झाल्यासारखं वाटतं पण जर आपण हे समजून घेतलं आणि साधना सुरूच ठेवली तर थोड्या वेळाने मन पूर्ण स्वच्छ होतं शांत होतं आणि मग एक अनोखी प्रसन्नता अनुभवायला मिळते हीच गोष्ट आपण श्री स्वामी समर्थांच्या उपासनेत पाहतो अनेक भक्तांची कथा ऐका काहींना सुरुवातीला नामस्मरण करताना आळस यायचा काहींना झोप यायची काहींना पाठमोऱ्या जांभळ्या यायच्या पण जेव्हा त्यांनी ही भावना झिडकारून पूर्णपणे स्वामीमय होऊन साधना सुरू ठेवली तेव्हा त्यांच्या जीवनात स्वामींची अपार कृपादृष्टी झाली डोळ्यात पाणी येण्यामागे ही एक मोठा अर्थ आहे एखाद्या भक्ताला जर स्वामींची कृपा अनुभवायची असेल तर त्याने त्याच्या मनात सा असलेली कठोरता दूर केली पाहिजे परमेश्वराचे नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणे हे अश्रूंच्या स्वरूपात आत्म्याच्या शुद्धतेचे प्रतीक आहे विचार करा एखाद्या लहान मुलाने खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारली आणि अचानक आई धावत आली तर त्या क्षणी त्या मुलाच्या डोळ्यात काय होईल आनंदाश्रू येतील ना तसंच आपली स्वामींची असलेली आत्म्याची ओळख हीच त्या अश्रूचा खरा अर्थ आहे म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करत असाल त्यांच्या नावाचा जप करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल जांभई येत असेल किंवा आळस येत असेल तर घाबरू नका श्रद्धेने पुढे जात राहा कारण जसं जस तुम्ही शुद्ध होत जाल तसं तसा हा आळस नाहीसा होईल आणि त्या जागी भगवंताच्या कृपेचा दिव्य आनंद प्रकट होईल ही फक्त एक परीक्षा आहे जी पार केली की स्वामींच्या कृपेचं अमृत सिंचन तुमच्या आयुष्यावर नक्की होईल ही झोप हा आळस हे अश्रू हे सर्व काही साधनेच्या प्रवासातील टप्पे आहेत जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल तर याचा अर्थ असा आहे की परमेश्वर तुमच्यातील नको असलेली नकारात्मक शक्ती नष्ट करत आहे ही प्रक्रिया सहन करणे कठीण जाते कारण आपले मन कायम भौतिक सुखाच्या मोहात गुंतलेले असते म्हणूनच आपल्या मनात अनेक वेळा विचार येतो की आज पूजा थोडी कमी वेळ करू आज नामस्मरण थोडे कमी करू उद्या अधिक करू पण हाच मोहाचा प्रभाव आहे तो ति जिथे आहे तिथे भगवंत नाहीत म्हणूनच तुम्ही झोप येऊ लागली आळस वाटू लागला तरी भगवंतांचे नामस्मरण सुरूच ठेवा याचा अर्थ असा नाही की हा त्रास कायम राहतो उलट ही केवळ सुरुवात आहे जशी जशी साधना अधिक दृढ होते तसे तसे हे अडथळे आपोआपच नष्ट होतात जसे सूर्य उगवल्यावर रात्र नाहीशी होते तसेच भगवंताच्या नामस्मरणाने आपल्या ती नकारात्मकता आणि अशुद्ध कर्माचा प्रभाव लयाला जातो मित्रांनो स्वामीवर निश्चमय श्रद्धा ठेवा जसे लहान मूल आईच्या कुशीत गेलं की त्याला कोणतीही चिंता राहत नाही तसेच जर तुम्ही स्वामींना पूर्णतः हो शरण गेला तर तुम्हाला या जगात कशाचीही भीती राहणार नाही स्वामींनी तुमचा हात धरला की ते तुम्हाला कधीही सोडणारच नाहीत आणि स्वामींचं हे वाक्य तुम्हालाही माहीत असेल बिहू नको मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त